हम्म.
दोघी आहेत अजून मागे.
थांबा. काय सूप आहेत ना म्हणजे.
इथं जा, तिथं जा.
सूप असे आणलेले आहेत आम्ही. गौरी जवळ आलेलो आहे.
त्याच्यात ठेव त्याच्यात. आणि ह्या सगळ्यांना दूध असा हे करून
आणि तसंच
श्रद्धा, हे धरून ठेवा जरा. मग तुम्ही आम्ही नंतर व्हिडिओ काढू ना. पुन्हा वहिनी, वहिनी. एक मिनिट, एक मिनिट, सॉरी.
आता गर्दी नसेल.
मी ऐकणार नाही, माहिती आहे त्याला. तुम्हाला ताटात आहे बघ. तिथून कर, एकीने करा तिथून. तू कर तिकडून, त्या थांबल्यात ना.
त्यांचे दोन आहेत माझ्यासोबत.
थांब थांब थांब.
दोन माणसे.
आहे का ताटात?
झाला एक.
हे घे, ह्याच्यातून घे. हे घे.
माझी नाही, मला माहिती नाही.
नाही हा माहिती
माहिती आहे ना?
हे कसे तुटले ते? ए, हे घे, हे. हा तो. नाही, हे हाय वाटतं तुटली काय?
तुटले.
जोड जोड कर.
आई, तो नारळ दिला सगळ्यांना.
हा घे, हा ठेव.
जुनी झाली ती आता, पुढल्या वर्षी जुनी.
ते दुधाचा इकडे कप.
हे घ्या.
अगरबत्ती लाव आणि वर.
लावू?
आणि तिकडे दे लावायला उजव्या हाताला.
थांब, हातात धरून ठेव, मी मागितलं तिकडे.
उजव्या हात ठेव तिथं. कर ते तिथे हे कर, तिथं ठिकाणी इकडे दे. हा, तीन वेळा कर.
काकी सावकाचा काकी तिथं अगरबत्ती पेटली आहे.
पहिलाच वर्ष आहे ना इकडं. पहिला ओवसा तिकडे झाला त्यांच्या घरी अलिबागचे. नमस्कार कर ते उरणला.
आता घर बांधलं.
हा उरणला घर बांधला हो.
घर बांधलं.
तुमच्या हिच्या तिकडे तुझा केगाव आमचा नागाव. हो, आलीस की ये.
ते पूर्ण चिकटलं तुमच्या मला तोंड धुवायला लागलं.
आपला घर आपण नाही. मी गेले होते परवा. मी मंगळवारी गेले. पिठोली झाले दुसऱ्या दिवशी. बंद ते आले.
हाय. आम्ही मावशीच्या घरी मावशीचा गणपती बघायला. मस्त असा डेकोरेशन केलाय केदारनाथ. इथे आहे रेशमी, श्रुती, काका आहेत, आरव आणि इकडे मी. आणि आता के असं काय ना काय खायला असतंच. काय देता मला?
करंजी देऊ काय देऊ?
काय देईल त्या खाणार ना अर्धी.
आखी काढा.
मावशीची काय खाज्याची करंजी असेल.
ये पुरू ही बघ की काय काढा. सुरू ये.
आलोय राखी वहिनीच्या घरी आणि हा राखी वहिनीचा गणपती बाप्पा आहे आणि ही आई आणि हे आता आज सगळे बसलेत, बाबा सगळे धावतायत. श्रद्धा श्रद्धा तिकडे थांबले, दुसऱ्या गणपती बाप्पाकडे गेले. आता आम्ही आलोय आमच्या मामाकडे. हा मामाचा गणपती आहे. मामाकडे गणपतीला आलोय तरी आमचं बिग बॉस काही संपत नाही. आणि हे बघा इथे सगळे बसले. ही आमूची आई आहे, ही मामी आहे, ती बहीण आहे, ही श्रद्धा आणि ही आमू. आरवी कुठे गेले माहिती नाही. आली आरवी? आरवी आता तुला व्हिडिओ कॅप्चर केलाय बघ. तू नव्हतीस घरी ना? श्रुती काय खायला बसलीस?
पूर्ण कर.
चला, मी नमस्कार करू बाप्पा.
हे कपड्यांवर येते बावळट पोरं.
मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला.
तो अरे तो विसर्जन करायला नाचतो माहितीये ना तो?
कोण?
तो एक आहे बघ लंबू सारखा.
<laughs>
पंप मध्ये आल्यासारखा नाचतो रे बाहेर एकदम.
विसर्जनाला बोलतोस ना?
हा.
<laughs>